अहो काम धंदा सोडून काय बसला इथं? झालं का पैशाचं कुठनं काय ऍडजस्ट? हा,
कोण देणार आहे पैसे?
कोण देणार आहे म्हणजे काय बघायचं इकडं तिकडं.
एक तर ते गुड्डू दादांनी बी कामावून काढून टाकलंय, कुठून आणू पैसे?
गुणच तेवढे करता तर कोण ठेवायचंय तुम्हाला कामावर? मी बोलली गुड जाशी जा घेऊन या जा, पाच दिवसासाठी उचल देते ताई ती.
उचल द्या त्याचं, मग परत त्याच्याच तोंड बघायला जाऊ का तिथं कामाला?
मी करते ना काम, तुम्हाला काय आहे? जा तुम्ही घेऊन या, तेवढं तरी करा की.
हे बघ, मी काय तुझ्या बापाचा नोकर नाही, तू म्हणून जा याच्याकून पैसे आणून जा त्याच्याकून.
बाप काढ बाप काढायची काय गरज आहे? हा, काय काढायची गरज आहे बाप सतरा वेळा?
अरे लाज वाटू दे, नवऱ्यावर हांडा उगारती. हा
वेळ आली तर मारील बी, नुसतं उगारलाय नशीब समजा.
हा मारील काय मोगलाय लागली बाई, मी काय गप नाही राहणार.
काय करणार आहे? जा की घेऊन या जा.
लय तुला लय वाटत असेल ना मीच करते मीच करते, तर आज पेशी उचल आणि पोरग घेऊन बी जा माघारी.
काय सारखं पिशवी उचल पिशवी उचल.
हा ओ, ओ, अयो, अयो.
तुमची तर पिशवी उचल सारखं चालेल असते.
मी बघा मी लय हाणीन तुला. अयो.
कुठनं? हा, जा की घेऊन या तू.
आईला ह्या बाबूरावच्या किती दिवस झालं माझं पैसे घेतल्यात, पैसे द्यायचं काय नाव नाही. इथं आपणच आपलं पैसे देऊन भिकाऱ्यागत मागायची वेळ आणली ह्या बाबूरावनी. आता ह्याला कसं तरी गोड बोलून घेतो पैसे, परत येऊ देच माझ्याकडे पैसे मागायला, बरोबर देतो त्याला पैसे. बाबूराव नवीन मोबाईल?
मग काय घेतलाय नवीन मोबाईल आता.
अरे पण माझे पैसे कधी देतोस? अरे दहा दहा हजाराचा फोन घेतोय आणि माझे पैसे द्यायला तुला काय जमत नाही काय?
हे यार केला का दहा दहा हजाराचा नाही, हप्त्यावर घेतलाय मोबाईल. का तसं करतोय येड्यागत?
अरे हप्ते जरी घेतला असला तरी पैसे भरलेच असतील ना.
आदल्या का पैसे नाही बदले हप्त्यावर, निम्मा हप्ता हे करायचे भरायचे अजून.
एक काम कर, हा मोबाईल माझ्याकडे राहू दे आणि जोपर्यंत तू माझा दहा रुपये देत नाही ना तोपर्यंत हा मी मोबाईल तुला देणार नाही.
हा दहा रुपयासाठी मग मोबाईल देऊ दहा हजाराचा?
अरे दहा रुपयासाठी वय तू असशील अंबानीची अवलाद, पण माझ्यासाठी दहा रुपये लय महत्वाचं इथं.
हप्त्यावर मोबाईल घेतलाय, हप्त्यावर मोबाईल घेतलाय.
नाही नाही काय नाही, हे मोबाईल माझं दहा रुपये दिल्याशिवाय घेऊन जायचं नाही.
हे अरे केला का दहा रुपयासाठी माझ्या काय लोकांची इज्जत काढतो का दहा रुपयासाठी?
माझं दहा रुपये दिल्याशिवाय मी हे तुला मोबाईल देणार नाही.
म्हणलं का रामभाऊ हप्त्यावर घेतलाय का काय इज्जत काढतोय का माझ्या माणसांची?
लागा तसं नको नका करू, ऐकलं का?
तू गप बस.
काय रे?
पोपटराव बघा, ह्या हरामखोरांनी महिना झालं माझं दहा रुपये घेतल्यात आणि मला सतरा वेळा एवढं घालायला लावतोय.
हा काय झालं? हा
अहो चार चौकात माझी इज्जत काढते, दहा रुपये घेतले दहा रुपये घेतले, सगळे इज्जत घालवते. तु- तुम्हाला बी आता सांगितलं.
पोपटराव ह्याला दहा दहा हजाराचा फोन घ्यायला पैसे येतं आणि माझं दहा रुपये द्यायला जमा नाही.
अहो चार चौकात इज्जत काढते माझी दहा दहा रुपये सगळे. तुम्हाला बी सांगितले, सगळे माणसांना सांगतोय वरडते त्या सांगा की राव.
काय आला का पण बाबूराव, हे मोबाईल दहा पंधरा हजार रुपयाचा तरी असेल का नाही? हा आणि मग तुला हेच दहा रुपये देणं आहे नाही लागा. हा पण विचार कर, तुला गरज होती त्यावेळेस त्यांनी तुझी मदत गरज केली, मग आता त्याला गरज आहे ती देणं तुझं काम आहे ना.
दिलं असतं की नंतर
हा हा
त्याची आहे का किंमत त्याला? बघा कसा बघतोय.
द्यावं लागतं का नाही त्याला पैसे?
द्यावं लागतं, पण थोडं थांबायला पाहिजे होतं त्याने.
मग किती दिवस थांबायचं?
किती दिवस महिना झाला एवढं घालतोय तुझ्याकडं.
झालं महिना, मग आज एवढ्या दिवस असतं का दहा रुपयासाठी? हा होय, हे असं एवढं भारीतलं मोबाईल घेतलं लोकांचं दहा रुपये दिले नाही.
नाही नाही, दहा रुपये दिल्याशिवाय हा मोबाईल देणार नाही मी त्याला.
राम तसं नको करू लागा.
तसं नको करू म्हणजे दहा रुपये दे पहिलं.
बरं थांब राम, ते देईन तुझं पैसे. एक लक्षात घ्यायचं कधी पण व्यवहार हा निर्मळ करायचा, निर्मळ.
हा
काय आता त्यांनी तुझी गरज भागवली म्हणजे त्याला पैसे लागतात म्हणलं ते तुला मागणारच ना.
हा
हा तू मागताना कसं गरीब बघत मागितलं मागितलं का नाही?
पण ते दिलं असतं की काय
अरे एक काम करा तुम्ही दोघ जण, तेवढं किती पैसे येत
कधी कधी
दहा रुपये
बघ आणि इकडं.
दहा रुपये इकडे दे पहिलं दे.
आम्ही हप्त्यासाठी हे केलं सासावलेलं.
थांब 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 तो दोन हा आण इकडं चल.
मोबाईल मिळतच नाही.
तुझ्याकडे किती आहेत राम?
माझ्याकडे पण दहाच आहेत.
दी अरे दे तर काटके काटके दी संध्याकाळी काय दी किती काय बघू दे,
ती मला आमच्या आणि काटका नाही सांगितलं. आपण दहाच आहेत एवढंच.
एवढंच आहे तो.
हम्म
ही कसं आहे माहिती का, पैसा जे आहे का नाही पैसा, ही अशी गोष्ट आहे ज्याच्याकडे जाईन ना त्याची नियतच बदलते.
हा
माझा मोबाईल द्यायला लावा की.
आता ती मोबाईलचं बघू आपण, पण सांगतोय ते ऐक, ही पैसा आहे ना
हा
हा
ज्याच्याकडे जाईन ना त्या माणसाची नियत बदलते पूर्ण. काय मग आता तुम्ही एक काम करा,
मग आता आमचं पैसे कधी देणार?
हा
मी आलो माघारी.
कुठं
कुठं नाही माघारी आलो. काय
आमचे पैसे?
अरे मग सांगतोय काय, ज्याच्याकडे पैसा येईल ना त्याची नियतच बदलते पूर्ण. थोड्या वेळाने तुम्हाला मी पैसे देतो, काय तुम्ही काळजी करू नका आणि भांडू नका.
हा
तू त्याचं दहा रुपये देऊन टाक.
माझा मोबाईल द्या देतो की द्या मग.
ती मोबाईल आता हो कसं आहे माहिती का, त्याचं पैसे तुझ्याकडे आहेत म्हणले होते, मोबाईल तुझा घेणारच, काय विषयच नाही. हा त्याचं दहा रुपये देऊन टाक आणि तुझा मोबाईल घेऊन जा. राम त्यांनी दहा रुपये दिल्याशिवाय तू मोबाईल देऊ नको.
हा बर बर.
ओके चला, आणि भांडू काय नका. काय
पैसे
हाय पोपटराव.
तर लय कुचमला या.
होय रे, हायला बायकांना नवऱ्यांपेक्षा शक्तिशाली कसं बनवलं असं रे?
त्यासाठीच बनवलं देवान त्यांना.
हा
तुला रपकावलं काय आज?
अरे हाणलं का आज?
का?
अरे काय पैसेच नाही का खर्चायला अरचायला. थोडंसं उलट बोललं की बायको पार धावूनच येते का अंगावर.
काय हांडा आणला काय फेकून?
हा आता काय काय नाही हाणलं, काय सांगू आता.
हांडा आणला फेकून? होय, इथं शेंगदाण का उपाशीच लावलेलं दिसतंय तुला.
पाचशे रुपये दे गेला का?
पैसे बिशे नाही माझ्याकडे काय तसलं.
दे गेला का उसनाला का?
हम्म.
देईन की राव.
पैसेच ना मागू नको तात्या, मैत्री तुझी आणि माझी महत्वाची आहे. पैशामुळे मैत्रीत वाईटपणा येतो. पैसे घेतले की माणसाची नियत बदलती.
आपण मी माझ्या माघार देतो ना, कसली नाही येत येत.
अरे तू माघार देणार, माघार देतो त्याबद्दल मान्य आहे, पण तू काय करणार? मागा गेले की तू मला डोकावणार. त्यापेक्षा आपलं पैसे नाही दिलेलं बरं.
आजपर्यंत असं कधी झालंय? अरे एक वेळेस तुझ्या बायकोने तुला धुतला होता, बांधायला टाकला होता वाळायला.
हम्म.
मी माझ्या पदर इंजेक्शनाचे आणि डॉक्टरचे पैसे भरून तुला आणला होता, विसरला होय?
नाही तो आणला होता, पण आता माझ्यापाशी नाही दिपी, आणि असलं तरी मी देणार पण नाही. नको वाईटपणा तात्या.
असलं म्हणल्या होय ना, असल्या मैत्री मुतायचं सुद्धा नाही मला.
हम्म मुतायचं नाही.
हा अरे किती आशेने आलो होतो, म्हणलं त्या नासक्या गुड्डूदादाच्या तोंडावर पैसे मागण्यापेक्षा आपलंय ना.
काय बोलतोय का तात्या? हां गुडू दादाला माग, ती लगेच देईन तुला.
हा जरी तुझं शेंगदाणं आणि ते चार पाच खाल्लेत ना, उद्या देतो तुला सकाळ सकाळ.
का? हा सकाळ सकाळ.
हो गुड्डू दादा, बरं झालं तुम्ही भेटलं.
तात्या हो, मी आता आंघोळ केली नको, आता फ्रेश तर होतोय आणि तू काय डोक्याला ताप देऊ नको, मला लय महत्वाचं काम आहे. तू जा.
आंघोळ केल्यावर हात पाहिजे होता.
अरे बाहेर चाललोय मी, जातो घरी.
हा तर थांबा की थांबा की. अहो ते पैशाचं पाठवलं होतं,
पैशाचं काय?
पाच दिवसाचं उचल म्हणले होतं ना ते.
कोण?
अहो ते माझी बायको नव्हती म्हणले पाच दिवसाचं, मग ते उचल द्या की मग.
अरे उचल दे हो तात्या, एक तर डोकं काय खाऊ नको, पैशाला पाण्याला अजिबात देणार नाही मी. लका माझ्या घरात पाणी आहे ना नळाला सुद्धा, इथं बाहेर तोंड धुवायला लागलं मला, इज्जत गेली माझी. तू उठन जा पहिलं बरं,
हा तो हा पण पाच थोडी नड होती का, तेवढं द्या की मग. मी मी येईन का आम्हाला वाटलंच तर.
तू कामाला येऊच नको, वहिनी येतात ना तेवढंच बरं आहे.
हा मी खरंच देतो तुम्हाला
हा बायकोचा बैल झालाय का, बायको काम करते आणि का बोंबलत हिंडतोय हे करतोय. किती पाहिजेत?
हजार रुपये.
आणि दोन दिवसाच्या आत तू आणून द्यायचं पैसे. तू आलाय ना न्यायला, नाही तर तुझी कातडी लुळवी ना मी.
हा दोनच दिवसात देतो, मला लय पैसे भेटत आहेत एक ठिकाणाहून.
हा तुला किती बी भेटू दे, पण दोन दिवसात नाही ना दिलं तुझी चामडीच लोळावली म्हणून समज.
हा हा येऊ का?
ना ना
ओ
आज काहीतरी बघा की राव तेवढं.
काय नका, सकाळी सकाळी घरात किचकिच झाली या, येऊन बाहेर बसलोय.
हां हां हां
घरात जावं तर घरात लागते ते भांडणं.
हां
रात्री गेले ते पैसे हे पेरण्यावानीच, आणि लय राग गोंधळ झालाय घरात.
ना ना
बघितलं की मी ह्याच्यावर बसलोय टाईलवर, घरात आहे पॅन्ट, पॅन्टीत आहेत पैसे, पॅन्ट आणाय गेलो भांडी फेक, ही फेक, ताटल्या हान, असला गोंधळ वाटतो म्हणून मी इथं येऊन बसलोय.
हां हाय.
तेवढ्यात तो आला.
काहीतरी म्हणलं नानाकडं तुमच्याकडून जुगाड होईन तर काय नाना तुमचं राव सारखंच राव बोंब आहे तुमचं.
आला का किती वेळा खर्च केला तर हीच बोंब होईल का, एखाद दिवशी तर जुगाड जुळवत जावं की काय नाही आल्या तुम्ही, तुला माहितीच आहे सगळं जुगाड जुळवतच आलो की आतापर्यंत.
हा आता काय जुगाड जुळू, माझ्याकडे काय जुळा ना म्हणून मी तुमच्याकडे आलो या. अवघडच झालंय, काहीतरी करावं लागेल नाना. बोल
ए इकडे
काय
केवढ्याच आणलाय बघ काय लका
दहा हजाराचा आहे.
बाबू, तू दहा हजाराचा मोबाईल घेतलाय नाही का?
मग काय,
हा
आईला मोबाईल भारीतलाय.
हा
काय कर मी सांगतो तसं कर.
बर हा बर हा
ही मोबाईल न्यायचा पाटलाच्या दुकानात, तिथं ठेव, दोघापुरती काय लागेल तेवढी घेऊन ये.
माझा मोबाईल आहे.
हा ए वट
एकच
हा माझा मोबाईल आहे.
कशा तर तुझा वट,
पळ
ए
माझा मोबाईल आहे.
तू जा पहिला घेऊन ये.
बर बर.
माझा मोबाईल,
हा बघ
ती नाना तू बघून घे.
माझा मोबाईल, माझा मोबाईल द्या.
अरे.
नाव सांग ना.
अय तात्या इकडे
का?
इकडे चालला होता ना, मला बघून का पळाला मग?
हा मला ते आहे ना तिकडे जायचं होतं, पण मी चुकून आलो इकडे.
मग अशी तुला पैसे दिले ते कवा माघार देणार आहे?
हा अहो अजून घेऊन घरी बी नाही गेलो, लगेच मागायला सुरुवात केली.
आठवण करून देतोय तुला, ते दोन दिवसात द्यायचं.
आईला पैसे घेतलं म्हणजे जगावं का मारावं?
अरे कोणाच्या बी घरी कसा बसतो येऊन?
कोणाच्या नाही ती कामासाठी आलो होतो.
नाही तू कामासाठी ये कशासाठी ये बरं का तात्या, पण ती पैसे घेतलेला हजार रुपये काल,
हा उद्या द्यायचेत ना,
पण ते द्यावं लागते आजच.
आज कसं काय द्यायचे? उद्याच्या वायद्यावर पैसे घेतलेत.
मग उद्या परत तू पण परत तू काय म्हणणार देणार नाही माझ्याकडे नाही तर.
तसं बी कुठं दादा उचल म्हणून घेतली तरी बी म्हणलंय दोन दिवसात देतो. मग गावला का असं मला रात्री स्वप्नात सुद्धा तुम्ही आलते पैसे मागायला का, एवढं नाही छळावला का एखाद्याला?
बरं उद्या दे, जाऊ का?
देतो की शंभर टक्के. हा
पैसे बिशे बुडावल्या माहित आहे ना मग.
हा माहिती आहे.
आईला ही गोचिडापेक्षा बेकार आवला दिला काही. देतो म्हणलं तरी ऐका नाही.
तात्या कुठं गेलंय सकाळ सकाळ? अ वहिनी, तात्या, अ तात्या,
कोण आहे?
अरे दहा वाजले की झोपायचा टायमिंग आहे वय. हा माणसाला का पाचला आणि चारला उठून कामाला लागतात आणि का दहा वाजत आले तरी झोपलाय हातुरणात.
अहो सगळ्यांचे दिवस काय सारखे नसतात राव. रात्रभर भरणं केलंय तेव्हा झोपलो इथं येऊन.
वरती जाऊ दे, पण तो म्हणला होता दोन दिवसांनी पैसे दे, तू कवा देणार पैसे?
लका गुडू दादा, रात्री अहो स्वप्नात सुद्धा माझ्या तुम्ही आले होते. तुमचं पैसे द्यायचे माहिती की मला पैसे द्यायचे राव.
स्वप्नात?
अहो काल परवापासून तुम्ही सात आठ दहा वेळा तरी मला ओलांडलंय, पैसे दे पैसे दे. अहो काय पळून जाणार आहे होय? हा
अरे तात्या गरज असते आम्हाला बी. हा आप आमचं रुपया ना रुपयाचा हिशोब मागतोय, तुला सांगून जमणार आहे का या असल्या गोष्टी?
काय अहो मागतोय पण दोन दिवसाचा वायदा केल्यावर माणूस दोन दिवसांनी मागायला येतं का नाही?
अरे मी बी आलतो बघाय, म्हणलं बाबा जायचा पळून कुठं. हा
खानदानी माणूसाला काय असं पळून जाईन होय तुमचं पैसे घेऊन राहा? आणि दिलेत किती हजार तर रुपये आहेत ना राव.
बरं आता आलोय का नाही मग दे की मग आता.
आता आहे ना एक अकरा साडे अकरा वाजेपर्यंत देतो पैसे.
लका तात्याला का घ्यायच्या टायमिंगला किती रे गोडवाने मागितलं पैसे. हा आणि लका असं दिल्या वास वैर
देतो शंभर टक्के देतो. अकरा वाजता शंभर टक्के देऊन टाकतो.
कुठं घेऊ?
वाड्यात झाडाखाली देतो की तुम्हाला तिथं आणून.
बरं जाऊ का?
हा छायला हजार रुपये घेतले जसे काही लाख दोन लाख रुपये घेतले सारखंच येड घातलंय का घरामोर. आईला अवघडच आहे. ह्याला आहे ना आता तर असा धडा शिकवतो ना की आयुष्यात कोणाला परत सावकारकी करायचं ध्यानात राहणार नाही. ह्याची सावकारकीच काढतो आता गावभर.
ए तात्या, लका त्या वडाच्या झाडापाशी म्हणला तू. हा सकाळ धरणं बसावलंय तिथं.
या गुड्डू दादा या बसा.
नाही नाही बसा म्हणजे तू काय म्हणला
काय म्हणलो?
सकाळी? म्हणला त्या वडाच्या झाडापाशी थांबा, अकरा वाजता पैसे घेऊन येतो.
कसलं पैसे
कसलं पैसे? आणि तुला पैसे दिले नव्हतं का हजार रुपये त्या दिवशी?
मला? छे, अहो परकेच्या धनाला मी हात सुद्धा लावत नाही, तुम्ही म्हणता पैसे दिल तर?
लका
अहो स्वप्न बिप्न पडलं असेल गुड्डू दादा, तुम्ही पण ना.
स्वप्न.
जाऊ द्या, तुम्ही मला चुकून मागितलेत म्हणून माफ करतो. तुमच्या जागेवर दुसरा कोण असताना मग मी बघितलं असतं त्याला.
तात्या लका माझ्या मस्तक असं दुखतंय का नाही, आपलं गोडीत पैसे देऊन टाक, नाहीतर तुला मग माहित आहे मग आपण विषय करतो पाचशे, मग हे अशी तुझ्यासारखे कापून टाकतो मग मी ता तात्या. अरे गोडीत पैसे दे, कशाला मग लय जास्त बोलायला लावतो मग, दे लवकर पटकीनं.
हे बघा गुड्डू दादा, चेष्टाचा विषय नाही, मी पैसे तुमचे देणार नाही.
अरे तात्या लका नको डोकं खाऊ लका तात्या लका, तू
आता मी कसं सांगू तुम्हाला, माझ्याकडे नाही पैसे.
लवकर दे पैसे, लवकर दे, लवकर पैसे दे. उठ उठ लवकर.
नाही द्यायचे पैसे,
अरे उठ, काय करायचं म्हणजे?
काय करायचं करून घ्या.
हम्म
अयो अयो
उठ उठ उठ, थांब थांब थांब.
अयो अयो नाना अयो अयो
नाना तुम्ही सोडा,
थांब थांब.
अयो,
नाना तुम्ही सोडा, नाना तुम्ही सोडा.
जाऊन गरीबाला मारतय.
गरीबाला म्हणजे नाना ह्याने काय केलंय माहिती आहे का?
हा थांब, सांग सांग, हाण नको आधी सांग.
काय केलं
हाणत नाही, ह्याने काय केलंय, पैसे घेऊन गेला हजार रुपये.
हा हम्म. हा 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 हा.
हा बरं आपण कशासाठी देतो? काय अडचण असेल, हा घरी बाजार आहे नाही, बारकं पोरग आजारी ही, त्यासाठी आपण विश्वासाने देतो. आणि हे असली विश्वासघात करतात. हा दहा वेळा मागाई मोकळीत काय लोक?
अरे तुला होय, तुला किती वेळा सांगितलं ही कुटानं करू नको, याचा पाजाने पैसे कुणाकून घेऊ नको, घरी लेकरं बाळ्यात तो दिलेला पैशाला का घरापर्यंत तरी आणतोय का?
अहो ना ना याजाने कुठलं राव असंच दिल्यात. हा उष्ण म्हणून हात उष्ण पैसे दिल्यात.
हा तुला ते बी कळायला का लोकांचं देणं ना घेणं, घरात बी नाही नाही दारात नाही.
नाना?
हा
मी हे बघा, मला थांब, मला मला तो मला मला टोचतय, मला नाना बरं बोलू दे दोन पायापासून.
पळून पैसे देतोय का नाही? मला तुझं जास्त ऐकून घ्यायचं नाही सांगतोय मी. टोचतोय म्हणजे पैसे घेताना नाही टोचलो होय रे?
थांब थांब, मारू नको मारू नको मारू नको, थांब सांग थांब.
हा ना ना ते पळून
हा
नाना
जायला.
हा नाही नाही.
नाना नाही, मला नाही का धरू, मी पळ कुठे आहे का?
हा हा मग तुला म्या किती वेळा सांगितलेला का ही कुटानं करू नको, ही कुटानं करू नको. दहा वेळा त्या कुटाण्यात पडतोय, ह्याच्याकून नाही घेतलं तर त्याच्याकून घेतोय, पण सारखं पैसे घे ना, ह्या उचातापी तू बंद करून टाक. तुला माहिती आहे ना हे माणसं कसे आहेत.
हे सगळं थांबा, मला आता सध्या एक लय मोठा प्रश्न पडलाय.
हा कोणता?
नाना,
हा
तुम्ही आज काय घातली का?
हा काढून ठेवली.
अयो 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 अयो.
अरे मारू नको. थांब थांब.
तरी लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.